तर ठाकरे गटाच्या आमदारांना हायकोर्टाने नोटीस बजावण्यात आलेली आहे. 8 फेब्रुवारीला पुढील सुनावणी आहे. तर ठाकरे गटाच्या याचिका सुप्रीम कोर्टात, त्यावरती सोमवारी सुनावणी होणार आहे. कसं वाटतं?
आता याचिका जर दाखल झाली असेल तर नोटीस इश्यू होणं स्वाभाविक आहे, कारण दोन्ही बाजूंची बाजू ऐकल्याशिवाय मला वाटत नाही कोर्ट कुठचा निर्णय देऊ शकेल. परंतु आपल्याला सांगितल्याप्रमाणे मी जो निर्णय दिला आहे तो निर्णय ज्या कायद्यात तरतुदी आहेत, ज्या संविधानात तरतुदी आहेत, शेड्यूल 10च्या ज्या तरतुदी आहेत त्या सगळ्यांचा विचार करून त्याचे योग्यरित्या इम्प्लिमेंटेशन करून दिलेला निर्णय आहे. रिझन्ड ऑर्डर आहे, जस्टिफाईड ऑर्डर आहे, त्यामुळे मला वाटत नाही ऑर्डरमध्ये कुठचा बदल होईल.
तर ठाकरे गटाच्या आमदारांना हायकोर्टाने नोटीस बजावण्यात आलेली आहे. 8 फेब्रुवारीला पुढील सुनावणी आहे. तर ठाकरे गटाच्या याचिका सुप्रीम कोर्टात, त्यावरती सोमवारी सुनावणी होणार आहे. कसं वाटतं?
आता याचिका जर दाखल झाली असेल तर नोटीस इश्यू होणं स्वाभाविक आहे, कारण दोन्ही बाजूंची बाजू ऐकल्याशिवाय मला वाटत नाही कोर्ट कुठचा निर्णय देऊ शकेल. परंतु आपल्याला सांगितल्याप्रमाणे मी जो निर्णय दिला आहे तो निर्णय ज्या कायद्यात तरतुदी आहेत, ज्या संविधानात तरतुदी आहेत, शेड्यूल 10च्या ज्या तरतुदी आहेत त्या सगळ्यांचा विचार करून त्याचे योग्यरित्या इम्प्लिमेंटेशन करून दिलेला निर्णय आहे. रिझन्ड ऑर्डर आहे, जस्टिफाईड ऑर्डर आहे, त्यामुळे मला वाटत नाही ऑर्डरमध्ये कुठचा बदल होईल.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.